किती ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे की नाही?
ओला दुष्काळ काय सध्या काय भागलं नाही सर. सगळं मुख्यमंत्री माझे एकच निवेदन आहे की त्यांना सर सगळं कर्जमाफी करून दिली त्याच्यावर.
मुख्यमंत्री साहेबाला कर्जमाफी करण्याची खूप आवश्यकता आहे. खूप नुकसान झालेलं आहे. पाणी पाहावं, पाणी बी पाहू शकता तुम्ही.
हा बघू शकता पाणी. बर बर, म्हणजे पुरे माल आपले धुवून गेले समजा.
मालच नाही राहिले वावराला.
मग
भाऊ जय म्हणतो. हा हे बघा भाऊ, हे हे नदी आहे आणि पुढं शेत आहे भाऊ तिकडं चेअरमनचं
चेअरमन
म्हणून पाटला शेत आहे ते.
घर आहे म्हणून म्हटलं ते म्हणजे गावापासून तर तिथपर वरून पाणी चालू आहे.
जवळपास पुलावर सात आठ फूट पाणी आहे.
हे हे बघा भाऊ,
एक हजार लांबीची जवळजवळ पाणी चालू आहे फूट.
हा एक हजार फुट वरून पाणी चालू आहे.
हा
हो काय ना भाऊ? नाही भाऊ, तसं काय अडचण नाही, तुम्हाला फोन करून
ते माणसं गुतेले.
हो. हे हे लयच उतरेल पाणी कोणी.
पाण्याचा जोर संपर्क तुटला म्हणा.
पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाण्याखाली सगळी पिकं गेलेली, नदीकाठची पिकं सगळी वाहून गेलेली.
बर बर,
यासाठी माननीय शासनाने या ठिकाणी तातडीची मदत केली पाहिजे अशी मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
हा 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 बर, दोन अडीचशे किती पाऊस झाला बरं?
पाऊस असा झाला, पुरे सोयाबीन गिबीन आमच्या पुऱ्या पाण्यात आहे पुरं टोटल. चार पाच गावाचा
बर बर, हा
पाणी दिसते.
संपर्क तुटला.
ही आता शाळेची बस आहे मुलींची, मानव विकासची.
हा
अं, सायगाव डोंगरगावचे मुली घेऊन शाळेत सोडायच्या होत्या, परंतु शिरसवाडीतून पुलावून पाणी वाहत असल्या कारणामुळं बस पुढं जात नाही.
हा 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 या ठिकाणी रात्रभर जवळपास बाराच्या नंतर या ठिकाणी पाऊस झाला. संततधार पाऊस, जोर मध्यम ते जोरदार पाऊस झाला. आपल्यासोबत आहे शिरसवाडी गावचे पोलीस पाटील, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण पावसाविषयी अधिक माहिती. तर कसा पाऊस झाला रात्री?
मी अर्जुन ढगे, शिरसवाडी पोलीस पाटील.
बर बर,
आमच्या इथे आज रात्री बारापासून ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आणि त्या पावसामुळं या ठिकाणी नदीला पूर आला.
हा
या ठिकाणी सायगाव डोंगरगाव रस्ता बंद झाला आणि सगळे गावकरी या ठिकाणी दिसत.
हा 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 बघू शकता तुम्ही. हा हा आणि जे पिकाचं नुकसान त्याच्याबद्दल काय बोलता तुम्ही?
पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. पाण्याखाली सगळी पिकं गेलेली, नदीकाठची पिकं सगळी वाहून गेलेली.
बर बर,
यासाठी माननीय शासनाने या ठिकाणी तातडीची मदत केली पाहिजे अशी मी गावकऱ्यांच्या वतीने त्यांना विनंती करतो.
हा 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 बरं, ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे.
बर बर बर.
उपसरपंच बोल ना बाबा.
ही जी बस आहे कोणत्या डेपोमधून निघली होती आज सकाळी?
जालना आगार.
जालना आगारमधून.
हां,
बर बरं, तर ज को कोणत्या मार्गे जाणार होती?
ही आता शाळेची बस आहे मुलींची, मानव विकासची.
हा
अं, सायगाव डोंगरगावचे मुली घेऊन शाळेत सोडायच्या होत्या, परंतु शिरसवाडीतून पुलावून पाणी वाहत असल्या कारणामुळं बस पुढं जात नाही.
हा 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 बर बरं, तर परत वापिस कधी जाती बस? म्हणजे मार्ग कसा आहे तिथं जायचा यायचा?
मार्ग सरळच आहे, शिरसवाडीहून सायगाव डोंगरगाव वापस जालना आगार.
हां हां, नंतर वापस इकडूनच येते का याच मार्गे?
हा, ह्याच मार्गे जाणं येणं ह्याच मार्गे.
बरं बरं, या ठिकाणी जोरदार पाऊस झाला रात्र, त्यामुळं संपर्क तुटलेला आहे दोन तीन गावाचा.
हो हो.
चालतं, बघू शकता तुम्ही या ठिकाणी शाळेची बस बी बंद झाली आहे. या ठिकाणी आपल्या सोबत आहे बाराही महिने माळव करणारे, त्यांच्याकडून जाणून घेऊया. भाऊ, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
मी रामेश्वर अर्जुनराव खळेकर, राहणार शिरसवाडी, जिल्हा जालना.
राहणार? बर बरं, तर पाऊस कधीपासून चालू झाला रात्री?
रात्री चार वाजल्यापासून शिरसवाडीमध्ये खूप पर पर अतिवृष्टी झालेली आहे.
अतिवृष्टी झाली. बर बरं, तर मग किती ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे की नाही?
ओला दुष्काळ काय स- सध्या काय भागलं नाही सर. सगळं मुख्यमंत्री माझे बी निवेदन आहे की त्यांना सर सगळं कर्जमाफी करून दिली त्याच्यावर.
बर बर, म्हणजे ओला दुष्काळ तर जाहीर झालाच पाहिजे, पण कर्जमाफी बी झाली पाहिजे. सध्याच्या मामा तुमचं काय म्हणणं आहे?
मी नारायण केशवराव ढगे, शिरसवाडी राहणार.
हा हा
मुख्यमंत्री साहेबाला कर्जमाफी करण्याची खूप आवश्यकता आहे. खूप नुकसान झालेलं आहे. पाणी पाव पाणी बी पाहू शकता तुम्ही.
हा, बघू शकता पाणी. बर बर, म्हणजे पुरे माल आपले धुवून गेले समजा.
मालच नाही राहिले वावरात.
बर बरं, तर म्हणजे आपण पुरा पैसा शेतीत टाकलेला आहे,
हो, काहीच नाही उरलं शेतीमध्ये.
शेतीमध्ये काहीच उरलं नाही. बघू शकता तुम्ही पाणी कसं आहे तर ते पूर्ण सोयाबीन
हा,
पाण्याखाली गेलेला आहे.
जवळपास तिकडं पुरं सोयाबीन पाण्याखाली गेलेलं आहे. ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर झाला पाहिजे.
ताबडतोब तातडीनं करावं लागेल.
बर बर बर, या ठिकाणी आपल्या सोबत होते शेतकरी बांधव, त्यांची या ठिकाणी व्यथा जाणली आपण. सरसकट या ठिकाणी कर्जमाफी बी झाली पाहिजे. जे आपले मुख्यमंत्री साहेब होते फडणवीस साहेब, त्यांनी सत्तेत येण्याच्या अगोदर एक घोषणा केली होती की आम्ही सत्तेत आल्यावर पूर्ण कर्जमाफी करू, पण या ठिकाणी कर्जमाफी त्यांनी केली नाही आणि ओला दुष्काळ बी या ठिकाणी पडलेला आहे. या ठिकाणी सगळा जवळपास आपल्या दोन गावाचा चार पाच गावाचा संपर्क तुटलेला आहे या ठिकाणी.
पाच सहा वाद म्हणतो तुटलेला आहे.
या समोर आपल्या या ठिकाणी आपल्या समोर आहे शेतकरी बांधव. या ठिकाणी जवळपास जोरदार पाऊस झालेला आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया पावसाविषयी अधिक माहिती. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
एकनाथ काजळकर.
बर, राहणार?
शिरसवाडी.
सिरसवाडी.
तालुका, जिल्हा?
जालना.
बरं, तर रात्री पाऊस किती वाजल्यापासून चालू झाला?
दोन दोन अडीचच्या आसपास.
दोन अडीचच्या.
हा, दोन.
दोन अडीचशे वाजता.
हा.
किती पाऊस झाला बरं?
पाऊस असा झाला, पुरे सोयाबीन गिबीन आमच्या पुऱ्या पाण्यात आहे पुरं टोटल.
भयानक.
चार पाच गावाचा
बर बर हा,
इकडून आहे ना पाणी दिसते.
संपर्क तुटला.
म्हणजे इकडून कोणत्या गावाचा रस्ता जातो इकडे पुढं?
सायगाव, डोंगरगाव, पिंपळगाव,
सायगाव, डोंगरगाव.
हा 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 बर
कुंभारी,
पूर्ण बंद आहे.
बरं.
पूर्ण पाच गाव, पाच सहा खेडे बंद पूर्ण गाव.
म्हणजे पाच सहा गावात संपर्क तुटला.
हम्म.
इकडं इकडं जे इकडं जालन्याकडे जाणार रस्ता आहे
संपर्क तुटला.
हे शिरसवाडी जालना.
शिरसवाडी जालना, तो बी या ठिकाणी संपर्क आपला तुटलेला आहे.
हम्म.
तुटला.
इथं मोठा पूल व्हायला पाहिजे, मोठा पूल व्हायला पाहिजे इथं.
तर पुल जवळपास पुलावर किती पाणी बरं आता या?
इथं मोठा पूल व्हायला पाहिजे.
याच्यावर कम से कम अं, आठ नाही नाही आठ नऊ फूट पाणी.
डोक्याच्या वर पाणी.
बर बर बर. या ठिकाणी आपल्या पुला पूल झाला पाहिजे मोठा.
हो, पूल झालाच पाहिजे, नाही तर काय आ- आता जनावर सुद्धा उपाशी आहे तिकडं.
पूल झालाच पाहिजे. हो.
जनावर पुन्हा
शेताचे
हा, शेतामध्ये.
शाळेतल्या
शेताचं बिन, शाळेचं बिन.
सर्व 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 संपर्क तुटलेला आहे आता सध्याला.
शा म्हणजे या ठिकाणी हा हा
हा, ते काय तिकडून पब्लिक दिसते ना, असं ते बिन दिसली पाहिजे. ते तिकडे तिकडे ठप्प झाले आणि इकडे इकडे ठप्प आहे.
हा म्हणजे या ठिकाणी
शाळेतले मुलं आहे.
ते शाळेतले मुलं आहे.
शाळा शाळकरी मुलाला त्रास झालेला आहे
शाळेतले मुलं.
हो,
हो.
आणि जनावर दुधावाल्याचा व्यवसायवाल्याचं बी येणं जाणं बंद झालेलं आहे.
तट बंद आहे.
टोटल संपर्क बंद.
चक्काच पूर्ण जाम झालेला आहे.
पुरा चक्का जाम पूर्ण.
चक्का फिरला तर पैसा येईल, चक्काच जाम झाला सगळा.
पूल पूल होण्यात यावे पूल.
बर बर, पूल झाला पाहिजे आणि शेतकरी बांधवांना लवकरात लवकर
हो.
हे हे काय मरण पाडलं पूर्ण सो- सोयाबीन चार फुट पाण्यात आहे.
ओला दुष्काळ जाहीर करून जवळपास तिकडं हे चार पाच एकर सोयाबीन पाण्यात गेलेलं आहे.
पाण्यात पूर्ण गेलेलं आहे पाण्यामध्ये.
म्हणजे आपलं शिरसवाडी गावाला समजा ओला दुष्काळ पूर्ण मंडळाला.
आणि इकडं हे ज्ञानेश्वर ढगेचं सोयाबीन बिन पाण्यात आहे ना.
बर बर बर, बघू शकता तुम्ही इकडून पाणी वाहू राहिलं सोयाबीन मधून.
हा, पूर्ण. हा, पूर्ण.
पूर्ण सोयाबीन जवळपास तीन चार एकर सोयाबीन पाण्यात गेलेलं आहे आणि ओला दुष्काळ लवकरात लवकर जाहीर होऊन सरसकट मदत व्हावी. म्हणजे असं नाही की ज्याने पीक पाहणी केली, पीक पेरा भरला, सरसकट नुकसान भरपाई,
तर सगळं व्हायला पाहिजे.
सर सगट सर सगट सर सगट व्हायला पाहिजे.
सरसकट नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. बर बर, चालतं. या ठिकाणी आज आपण थोडक्यात आढावा घेतला पावसाविषयी. बघू शकता तुम्ही पाणी किती येतं या ठिकाणी.
ठीक आहे.
जवळपास हे अलीकडेच आहे त्या जवळपास पोटऱ्या गुडघे इतकं पाणी आणि पलीकडे पाण्याचा जोर बघू शकता किती तुम्ही तर. हा, आणि जवळपास ही पाण्यानं या ठिकाणी ही जी नदी आहे आपल्या हिला अमेझॉनचं स्वरूप आलेलं आहे, साधी नदी आहे ही. या व्हिडिओमध्ये थांबूया आपण. हा व्हिडिओ आपला आवडला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जवान, जय किसान.